डोली नको जाऊ धन्या, पागी नको जाऊ धन्या, एक रोटी दोघ जण खाऊ.
ए. गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube चॅनलला. सकाळी सकाळी, आता सकाळी म्हणजे 5 वाजले, 5 नाही वाजले अजून, हो 5च वाजले आणि आम्ही चाललो दवाखान्यात. मोठ्या ताईला आर्मेट केलेली आहे ना, कालच आर्मेट केलेली आहे, ऑपरेशन ना. आम्ही चाललो सगळीजण, आईसा सगळीजण गाडी गाडी करले. आम्ही चाललो मुंबईला दवाखान्यात, तिला आर्मेट केलं, तिकडे चालले हो तिला बघायसाठी. ऑपरेशन केल्यावर आम्ही येऊ 11-12 वाजेपर्यंत. अरे.
हाय.
चाय पिएगा तू? ए ब्लॅक टी आहे. हा, खारी खा. गाईस, आई कुठे गेली? आई इथं बसले, सगळे रेडी आहेत ना. नीलम यायची आहे खाली. कारी.
तुझ्याला येतं का ध्यान?
गाईस, आता आम्ही दवाखान्याजवळ पोचल्या. सगळी उतरतात. मस्त. प्रिया, तू झोपूनच्या उठून गेली तू?
बघ तसं.
आंघोळ नाही केली?
आंघोळ बिंघोळ करून आलो.
<laughs> माझा विचार
2ला झोपलो, डोलं बघ.
चला या. आम्ही
काय बोलायचं काही समजत नाही.
हो ना, सकाळी सकाळी जरा मूड जरा अलगच, बोलाचा मूड नाही आहे.
जी सिच्युएशन आहे तिथं बोलायचंच नाही.
हा, चला. आई तिकडे
काय भरायला चालले नाही ते.
पाया पडत, चादर जेवरी झोपाचा.
अरे मम्मीला.
मंदिरांच्या पाया पडून येतो. लावला लाव, डबल टिबल लाव.
चला.
आणले.
क दालमुंडी.
दालमुंडी, भाकरी, मस्तपैकी चुलीवरचा असं मस्तपैकी गरम गरम चिकन बटाटा.
हा.
अरे गप ना, आता पण पाणीवरती आहे.
नीचे कुछ मिल ही नहीं रहा. हाँ? जैसे इधर आदमी नहीं रहते तो काम रहता है. अरे हाँ, तिथे काही चहा पण नाही भेटत, पाणी पण नाही.
चलो, हम लोग दुकान डालते हैं. आप फ्रूट का डालो.
सब लोग
नॉनसेन्स.
मैं कसं नाही येत.
चल बाय.
बाहेर चलतं येऊ.
बाथरूम आवाज
हा बोल लवकर, मला आवरा बोलता नाही येणार तुझ्यासारखा लेक्चर. बोल बोल लवकर.
कालूला कालूला सांग. हे बघ, यो पण भरला जाम झाडा होता, पण यांनी मेंटेनन्स मध्ये आणला त्याचा बरं.
सो गाईस, ताईला आता जस्ट ऑपरेशन थिएटरमध्ये नेलेली आहे ऑपरेशन करण्यासाठी ना. आम्ही जरा बाहेर बसल्या सगळीजणं ना. मी खिडकीमध्ये आहे, इकडं खिडकी आहे, खिडकीमध्ये बसल्या. ऑपरेशन थिएटरमध्ये नेलेली आहे. आता कसं होतं काय होतं, सगळे बसल्या बाहेर ऑपरेशन. आता आपण जाऊ रूममध्ये. सगळी माणसं सगळी सगळी फॅमिली आली आमची दवाखान्यात. चला, कुठे गेली ना, काय करताना बघू दे. प्रिया झोपले. आई पण नाही दिसते का? असते असते.
दाबून टाकायचं.
काढली का लावली?
इंजेक्शन दिले, काढली की लावली काय? कामाचं चालेल ना.
बाबा.
हा.
तो डॉक्टर.
तुला लीला वाटते सगळ्यांना बाहेर जायला लागेल.
ते खतरनाक आहे.
पण जेव्हा
रे बाबा, भाऊजी लगा रे, तू मत लगा. ए, भाऊजी भाऊजी तुम्ही लाव, यो लावता नाही यावं, यो डॉक्टर नाही.
टेप नाही आहे इथे, टेप कुठे इथं चिकटवून ठेवायला टेपलवालीला.
मजाक मत करा, मेरे को डर लगता है सुई से. भाऊजी तो जाएगा अंदर. भाऊजी, याला सांगा जरा.
उंगली मत लगाओ उसको.
मत करा.
भाऊजी लगाय तर.
काय बघता तुम्ही? लावा ना टेप.
हम जाता आता लाईट वाले दुकानात नंतर ते ना म्हणून सांगायचं.
ते का भेजी आम्हाला नाही फोन लावा.
व्हिडिओ कॉल
खरं त्या.
व्हिडिओ कॉल
करू काय बोला.
स्प्राईट दिलं ना त्याला, त्याला औषध दिलं. आपल्या नाही तर कुठे पडेल?
टॉयलेट पेपर लावले.
हॅलो.
हॅलो.
नाही.
फोन किया था?
लाईटचा.
फोन किया था.
पेशंट म्हणजे दोन असं पूजा.
हाँ तो.
झाली झाली, आता मेंटेन करून करू.
हो भाभी, तो तुला परत लावा लागेल तो काढा.
काढ. पडली. झाली झाली, नीट झाली आता काय.
नदीच्या.
नदीच्या नाही तर बाटलीच्या यांची चौकात.
बेशुद्ध झाली जागी.
गाईस, बघू शकता आमची आई लढायला लागली. ऑपरेशन सक्सेसफुल झाला, आता लढायला लागली. सो गाईस, ऑपरेशन सक्सेसफुल झालेला आहे. मस्तपैकी ऑपरेशन मस्त झालेलं आहे ना. आम्ही आता सगळेजण बाहेर बसल्या. वॉर्डमध्ये ना जाऊन देत नाही सगळ्यांना, दोन दोन जाऊन देतात. आम्ही सगळेजण आता बाहेर बसल्या, दोन दोन जाऊन बघून येऊ आम्ही. चला, आता आम्ही बघून येतो, मग आता घरी जाऊ. चला. नको लावू. हा गाईस, आम्ही थोडा आता नाश्ता करायसाठी आला. आमचा जेवणाचा थोडा टाइम झालेला आहे. सकाळपासून आम्ही काहीच खाला ना, उपाशी आहो. भाऊजी नाही प्रियाला पण जरा चक्कर यायला लागली. म्हणून आम्ही कुठला हॉटेल आहे? शालू हॉटेलमध्ये आले आम्ही.
हा?
काय बोलू आता थोडंसं बोल.
आता इथं कोली आहे.
आता कुठं? इथं कोल्ली आहे. हा, इथं कोली आहे. तर बघा.
दर्याचा राजा.
आम्हाला पापलेट हलवा, कोलबी, सुरम. अवतार बघ कसं करून ठेवते माझा. काय पण बघ, बघा, काहीतरी मेनू ऑर्डर कर चांगला मस्त टेस्ट तुझ्या पसंतीचा आहे. हा, पैसे कोण देणार आहे? हे कोण राजा दिसत नाही.
बोलेगी क्या?
ना. गाईस, तुम्ही बघू शकता आमचा घमेला आलेला आहे.
ए, बोल ना, मी चाललोय आता भाजी आणायला.
कुठं भाजी आणायला?
मोडल मोडा.
मोडू नको.
वे.
कसा मग?
सगळ्यांना अजब जानू.
आवडं खाली ना अजून येणार आहोत.
ते करता माहिती आहे का? अजीब जानवर है, कितना भी डालो खाते ही रहते.
खाते ही रहते.
खाना आना बाकी है.
हाँ. ये अजब जानवर है, देख इसने क्या क्या खाया है, सब प्लेट उसका ही है. हे बघ. काय दमला. हे बघा, तो पहिल्यांदा खालता तो नेला सगळा उचलला, आता हे दुसरा आला.
राईस एक हाफ हाफ ही देऊ.
चिकन हंडी. आई खा, मी पण खाऊन घेतो. पनीरच ते.
घ्या आई. आई.
नाही बाबा. आईने आधीच
काय करू इकडे?
हिला जाएगा.
दे इकडे.
घे ना.
दे इकडे. काय करू फक्त सांग.
हा.
तुला काय करायचं का तुमचं मला ना समज. हो सांगा.
पियाला घे मुद्दा. अरे पिया हात धुवायचा.
ए.
हा तू कसा?
हाँ, इसमें इसमें डाल कैसा ऐसा
ऐसा ये ताई. हो तिकडे मला काही समजत नाही, एकट्याने फेकतो मी.
उधर उधर.
दे पटापट पटापट.
आता आपला आला आईस्क्रीम छोटे छोटे.
यो खोलाचे बंद.
ये चम्मच तो निकाला नहीं, इसके ऊपर ऐसी डुबा रही.
चम्मच खाने लगी. हाँ. खा. खाने का.
बाय तुझे का तुझ्या
बाउल लग ना आता नहीं.
इलम जय बा खाऊन जाऊ.
एन्जॉय. आवशी झाली त्याच्याने.
जावं जेवतो इकडे या.
ज्यादा है, डायबिटीज ज्यादा हो जाएगा, इसलिए कम करा.
या. यो फोला रिटर्न करा.
चांगला रिटर्न करा.
कोण खाणार आहे?
चको.
पाणी वन त्याचा, पाणी वन.
पातळ होऊन जाईल तो. न्यायला पातळ होईल सगळा.
काही फायदा नाही त्याचा.
फोकस केला.
मला समजत आहे.
नाही पडताय. ऐसे कैसे होएगा लल्लन बा?
चला गाईस, आता
काय जाम खाला.
जाम खाला, काहीच नाही खाला येणी. हा, माझ्यासारखा तर तुम्ही खालाच नसेल.
मावशीने पण राम खाला.
हा,
मी ना मोजून तीन घास बिर्याणीचे, ते व्हेज बिर्याणीचे खाल्ले असतील.
भरपूर भरपूर बी चालवली.
बाकीचा अख्खा फालुदा म्हणजे खालो.
तरी बी आम्हाला दोघांना चालू नाही. बघा,
तरी आम्हाला दोघांना चालू नाही खाऊ.
चला आता.
बघा गाईस, चिंबोऱ्या एकाला शोला ठेवल्या ग, की एकाला ठेवल्या?
नाही त्या.
हा.
नाही, इकाला ते आपली हे बनते ना आणि
त्याच बनवतात ती.
का?
ती तंदुरी बनते, तंदुरी.
हा हा, बरोबर बरोबर.
तंदुरी बनते, ट्रॅप तंदुरी.